नमस्कार मित्रांनो, Kulswamini Media या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपक वानखेडे आपलं मनापासून स्वागत करीत आहे. पुस्तक अभिवाचन या सदरात आजपासून एका नवीन ललित लेखसंग्रहाचे अभिवाचन आपल्याकरिता सादर करतोय. लेखसंग्रहाचे नाव आहे निरंजनातील जोडवात. आज आपण या संग्रहातील पहिले प्रकरण ऐकणार आहोत. अभिवाचन करतायत या लेखसंग्रहाच्या लेखिका, सुप्रसिद्ध साहित्यिक, रंगकर्मी, गायिका उज्ज्वला अंधारे.
निरंजनातील जोडवात. ललित एक. वसंता, तू यायलाच हवस. वसंता, अरे मी वसुधा, मीच अवनी, मीच धरणी. दिसायला तशी काळी सावळीच, पण सावळं सौंदर्य म्हणतात ना, ते परमेश्वरांनी मला दिलं आहे. कधी कधी माणसांप्रमाणे आमच्याही कातडीखाली मेलॅनिन पिगमेंट कमी जास्त झालं की आमचाही रंग बदलतो. त्यामुळे माझी एक बहीण गोरी तर दुसरी गव्हाळी रंगाची आहे, पण मी मात्र काळीच बरं. आणि माझ्या काळ्या पण तुकतुकीतपणाचा मला रास्त अभिमान आहे. आणि माझ्यापेक्षाही त्यालाच बरं का. नाही कळलं का तो? अरे माझा प्राणप्रिय सखा. ग्रीष्माने माझ्या अंगाची काहिली होते. माझी त्वचाही कोरडी पडते, भेगाही पडतात, अंग सगळं भाजून निघतं बघ. एरवी जगाला संजीवन देणारा तो भास्कर ग्रीष्मातच का असं करतो कोण जाणे. तो माझ्याकडेच बघत असतो, माझ्यावर त्याचं पूर्ण लक्ष असतं. माझ्या सख्यांचा तो हेवा करतो, पण माझं काय? मी आजही काळी बेंद्री. त्यांना आपली दुसरी सखी निवडावी ना. पण त्याच्या तापट स्वभावाने कोणी त्याच्याशी मैत्री करेल तर ना. दिवस निघाल्यावर थोडा वेळ जरा शांत असतो. सगळ्यांना हवा हवासा काय वाटतो, गुदगुल्या करून हसवतो काय. एरवी ठीक आहे रे, पण ग्रीष्मातलं त्याचं हे रूप मला नाही आवडत. मग मी या मेघालाच माझा दूत बनवते, कालिदासासारखा, आणि त्याला निरोप पाठवते. आभाळाच्या भाळावरती बघ चमचमती रे, जीवलगा ये होऊन ये आषाढाचे मेघ. हा निरोप माझ्या सख्याला मिळतो आणि तोही तेवढ्याच उत्सुकतेने मला भेटायला येतो. ढोल ताशे नगारे आभाळाच्या अंगणात वाजवून प्रथम थेंबांचे दूत पाठवून आपल्या आगमनाची वर्दी देतो आणि तेवढ्यानेच माझ्या देहाचा सुगंध आसमंतात दरवळू लागतो. समस्त पौरजन हा सुगंध आपल्या श्वासात भरून घेतात. अरे मोर तर पिसारा फुलवून नाचायलाच लागतो. हळूहळू बरसणाऱ्या त्याच्या धारा मला चिंब चिंब करतात. मी अंगोपांगांनी ओली होते आणि कसला वात्रट तो, मला आणखीच बिलगतो रे. आपली मिठी घट्ट करतो. मग मी त्याच्या मिठीत सुखावते. आता तो 3-4 महिने माझ्याच घरी राहणार असतो. आमचा आनंदोत्सव सुरू झाला असतो. त्याच्यासाठी मी प्राजक्तही जपून ठेवलेला असतो. पण या प्राजक्ताचे वागणे मात्र मला थोडे विक्षिप्तच वाटते. मग मी माझ्या सख्यालाच प्रश्न करते, तुझसाठी सखया रे प्राजक्त लाविला दारी, मग सांग काय बा झाले, फुले का पडती शेजारी.
आणि मग तो शेजारी पडलेली फुले आणून अस्ताव्यस्त होऊन मला सुखावतो. त्याचा तो रांगडेपणाही मोठा मोहक असतो बघ. या सुखाच्या क्षणी नृत्य बिजली ढोल वाजवते. म्हणते, नृत्य बिजली ढोल वाजवते ढोल मेघांचा, आज माझ्या अंगणी हा ऋतू पावसाचा. त्याच्या आगमनाने माझ्याही डोळ्यांच्या कडा आनंदाश्रूंनी भिजून येतात आणि मी भाग्यवती होते. माझ्या या देह निरांजनातील वात पुन्हा तेवती होते. दूरवरचे मृगजळ नयनांमध्ये धूसर होऊ लागते आणि हळूच तो माझे अश्रू पुसतो. अश्रू पुसले माझे त्याने कवेत मज घेऊनी, ऐक तू गे सांगतो तुझसी तू माझी राणी. गुपित मनीचे असू दे साजणी या इथल्या एकांती, भाग्यवती मी आज जाहले अखंड सौभाग्यवती. पुढे तो म्हणतो, तुझेच तुझला देतो मी गे जाहलाच उशीर, क्षणभाग्याचे असेच येती काळ हेच उत्तर, शुभ शकुनांना स्वीकारा आता नकोच शंका भीती. या शब्दात तो मला आश्वस्त करतो. माझ्या प्रीतीचं सच्चेपण त्याला कळलेले असते आणि मी अंगोपांगी बहरू लागते. माझे काळेपण झाकण्यासाठी हिरवा शालू परिधान करते. माझ्या अंतस्थ बीजे अंकुरित होतात. मी बहुप्रसवा म्हणून या सर्व बाळांना जन्म देऊन मी धन्य धन्य होते. मालती, जाई, जुई, चमेली या माझ्याच कन्यका यथावकाश मोठ्या होतात. आपापल्या संसारात आनंदात रमतात. सुगंधाची लयलूट करतात. श्रावणात अधिकच फुलतात. त्याही लेकूरवाळ्या होतात. कुणी देवघरात स्थानापन्न होतात तर कुणी नववधूची मंगळागौर सजवतात. त्यांना सौभाग्याचे अक्षय्य दान देतात. गौरी गणपतीचे माहेरपण करतात. आदल्या वर्षी माणसांनी त्यांना पुनरागमनायचे असं म्हटलेलं असताना त्यांचे बोल त्या खरे करतात. नवरात्रीमध्ये माता भगवतीच्या नवही रूपांना अलंकृत करतात. घुमणाऱ्या घागरीसोबतच आनंदाचा जोगवा मागतात. रास आणि गरबा खेळणाऱ्या ललनांच्या सुंदर केशकलापांचे सौंदर्य आणखीनच वाढवतात. त्यासोबतच गरबाचीही लय वाढत जाते. लक्ष्मीपूजनाला माता लक्ष्मीला सजवतात, त्यांचाही आशीर्वाद घेतात. संक्रांतीचे तिळगुळ देणाऱ्या सौभाग्यकांक्षिणींचेही सौंदर्य वाढवितात. मग पहिलटकरणी अधिकच सुंदर दिसू लागतात. पण ओटी भरत नाहीत येणाऱ्या बायकांची जाणकार आयाबाया सारे काही जाणतात आणि ती पहिलटकरीण गोरीमोरी होते. एव्हाना हेमंत संपून शिशिर सुरू झालेला असतो. माझ्या लेकीच्या आयुष्याची पानगळ मी बघत असते. मला अतीव दुःख होतं. ती पिवळी पानं सळसळ करीत कृतार्थतेने माझ्याकडे झेपावतात तेव्हा माझ्या या नातवंडांना मी माझ्या मांडीवर घेते. त्यांचे कृतार्थ जीवन मी जवळून बघतो. वसंता, या सर्वांना तू पुनर्जन्म दे. माझ्या लेकींना वांझपणाचा कलंक लागू देऊ नकोस, अशी मी जीवे भावे ओवाळणी तुला मागते. माझ्या भाऊराया, नको देणं जन्मांतरीचे, क्षण एक तरी भाग्याचा दे. जीवनाच्या अंती माझ्या एकच तुझा अश्रू दे.
इतकेच नाही तर स्वानंदी या मुक्त रंगू दे, सदानंदी मम आत्मा गमू दे, जीव भुकेला मायेसाठी आत्मरंजनी मी पण भुलू दे. म्हणून वसंता तू यायलाच हवस. माझी आर्त विनवणी वसंताने ऐकावी. सप्तस्वरांना लहरी दौडत आल्या. कोकिळ कूजन सुरू झालं. लेकी गर्भार झाल्या. नवसृजनाचा करडा कोंब एक रात्र उदरात साठवला त्यांनी आणि दुसऱ्या दिवशी निळाईवर सुंदर हिरवी करडी नक्षी उमटली. उलाली पानं आनंदानं डोलू लागली. तेव्हा कोकिळेनंही कूजन केले. मदमस्त मोगरा आनंदाने डोलू लागला. वसंताची सयाली त्यांच्या अंगावर चढली. या उन्हात हळद पिवळी लाजून कडुनिंबाची डहाळी देखील सर्वांगाने मोहरली. तो नवसृजनाचा मोहर आसमंत सुगंधी करू लागला. ही सर्व वसंताची देण. म्हणून वसंता तुला आम्ही आनंदाने म्हणतोय पुनरागमनायच. तुला यायलाच हवं बरं, पुनरागमनायच.